देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या खास प्राईम टाइम LIVE कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजलेत. प्रचार तोफा थंडावण्यासाठी अवघे 6 दिवस शिल्लक आहेत. 20 नोव्हेंबर रोजी एकाच टप्प्यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तर 23 नोव्हेंबर रोजी या 288 विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा निकाल लागून नवं सरकार, नवी विधानसभा महाराष्ट्राला मिळणार आहे. प्रचार तोफा जोरदार प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी अशा सगळ्या गोष्टी होत असताना आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एक स्फोटक विधान जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी खरं तर राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र यावं अशा चर्चा अनेकदा होत असतात. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र आलं तर महाराष्ट्राचं कसं भलं होईल असं अनेक विश्लेषक आपल्याला अनेकदा सांगताना पाहायला मिळत असतात. याच अनुषंगानं आज राज ठाकरे यांचं एक विधान समोर आलंय. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हे विधान केलेलं आहे. ते असं म्हणतायत की मी अर्थात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊ नये म्हणून अनेकांनी फिल्डिंग लावल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि या विधानामुळे खरं तर राज्याच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये विविधांगी चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळी राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली, तर हे करत असताना राज ठाकरे यांनी केलेलं जे भाषण होतं त्या भाषणामध्ये राज ठाकरे हे असं म्हणतात की माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नव्हता किंवा तो नाही आहे, अर्थात माझा वाद हा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत नाही आहे, तर तो वाद जो आहे तो आजूबाजूच्या बडव्यांशी आहे, माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असं विधान त्यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं होतं. काही वर्षांपूर्वी राजनिष्ठ, राज ठाकरेंचे एकनिष्ठ अशी ज्यांची ओळख आहे ते माजी गृहराज्यमंत्री आणि जे सध्या शिवडी विधानसभेतून निवडणूक लढवत आहेत त्या बाळा नांदगावकर यांनी एक असं स्टेटमेंट केलं होतं की स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आजारी असताना त्यांनी मला दवाखान्यामध्ये बोलवून घेतलं आणि बाळासाहेब ठाकरे असं म्हटले की राज आणि उद्धव जर एकत्र आले तर मला बरं वाटेल आणि त्यासाठी मी प्रयत्न करेन असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलं होतं. काही दिवसांपूर्वीच बाळा नांदगावकर यांनी थेट प्रचार सभेमध्ये भविष्यात राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आज राज ठाकरे यांनी केलेलं स्टेटमेंट जे आहे, अर्थात त्यांनी प्रत्यक्ष अनेकांनी फिल्डिंग लावली असं म्हटलंय, नेमकी कोणी फिल्डिंग लावली हे त्यांनी सांगितलेलं नाहीये. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा रोख नेमका कुणाकडे होता, राज ठाकरे यांना यातून नेमकं काय सूचित करायचंय, हे भविष्यातील राजकीय सत्ता समीकरणांचे संकेत आहेत का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन हर्षद मुजुमदार सह संकेत देशपांडे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.